महावितरणचे उप अभियंता कार्यालय आटपाडी या ठिकाणी दिघंचीचे माजी सरपंच अमोलदादा मोरे आणि त्यांचे सहकारी ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांची काय समस्या आपण जाणून घेणार आहोत. आपला प्रश्न काय आहे, कशासाठी आपण बसला उपोषणाला?
आमचा प्रश्न आहे की दिघंचीला लाईट खंडित लाईट जी आहे खंडित झाली नाही पाहिजे. लाईटीचे फार मोठा खेळ खंडोबा या एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे झाला आहे. तर आम्ही उगाच उपोषण करणारी माणसं नाही, विनाकारण प्रशासनाला त्रास देणारी माणसं नाही. पण आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की दिघंचीची लोकसंख्या झाली आहे पंचवीस ते तीस हजार, त्यातलं साठ टक्के भाग हा शेतीत वाड्या वस्तीला राहतो, चाळीस टक्के भागच दिघंची शहरात राहतो, गावठाणमध्ये राहतो. आज गावठाणची परिस्थिती तर वाईट आहेच, पण शेतात राहणाऱ्या माणसाची परिस्थिती त्यापेक्षा वाईट आहे. शेतात आज दोन दोन तीन तीन दिवस एखाद्याच्या घरात जर फ्यूज जरी गेलेली असली तर दोन दोन तीन तीन दिवस ही वायरमॅन लोक फ्यूज घालायला जात नाही. ते फ्यूज घालण्या वाचून दोन दोन तीन तीन दिवस लाईट गा त्या शेतकऱ्या घरात नसते, त्या भागात नसते, त्या वाडी वस्तीवर नसते. मग त्या वाडीवर वस्तीवर मोठ्या प्रमाणात शेतकरी असल्यामुळे जनावर आहेत, जरशा गाया आहेत, त्या जनावर आहेत, त्यांच्या धारा काढायच्या झाल्या तर आज शेतकरी आधुनिक झाला, मशीन लावतोय, पण मशीन लावण्यासाठी लाईटच नाही. मग त्याला हातानं धारा काढावं लागतं. त्या जवळजवळ दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा गायाचे धार धारा हातानं काढण्यात शेतकऱ्याच्या मनगटाला घट्ट पडते, ते आमच्या माता भगिनी सुद्धा पडते. ते एवढी वाईट अवस्था या एम एस सी बीनं केलेली आहे. तर यासाठी आणि दुसरा विषय महत्त्वाचा असा आहे की दिघंची रोज पंधरा लाख लिटर पाणी लागतं दिघंची गावाला. आज परिस्थिती तुम्ही बघितली तर आठव्या दिवशी सातव्या दिवशी पाणी गेलेलं आहे. नदी वाहते, ओढा वाहतोय, तलावात पाणी आहे. नियोजन सगळं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं व्यवस्थित असताना केवळ लाईटीच्या गलतान कारभारामुळं या एम एस सी बीच्या आज पाणी सातव्या ते आठव्या दिवशी गेले. लोकांचे हाल चालू आहेत. लोक म्हणतात पाऊस पाणी एवढा आणि पाणी का देत नाही? मला फोन येते रोज लोकांचं, पाणी काय अडचण आहे? तर त्यांना सारखं सांगून सांगून आम्हाला पण आता कंटाळा आला की बाबा लाईटीचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
अधिकाऱ्यांशी आपण या या अगोदर चर्चा केली आहे, त्यांचं काय म्हणणं येते?
या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे. अधिकाऱ्यांनी येऊन माझी भेट घेतली होती मागच्या दोन चार दिवसापूर्वी ग्रामपंचायतमध्ये. त्यावेळी त्यांना मी माझ्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या त्या सांगितल्या होत्या की बाबा पुसावळे वस्ती आमच्या देवाप्पाच्या हॉटेलजवळ एम एस सी बीच्या तारा या त्या दुकानाला टेकलेल्या आहेत. तिथं जर एक एखाद्या वेळेस पावसाचा दिवस आहे तर जर शॉर्ट सर्किट झालं तर दहा बारा ते पत्र्याची दुकानं शेड आहे ती लागून आहेत, किती लोक मरतेली हे त्यांना मी तिथं जाऊन दाखवलं. तेव्हा मला रात्री त्यांचा फोटो आला आहे की बाबा आम्ही ते काम केले म्हणून. त्यानंतर मी त्यांना लाईट किती वेळा जाते दिवसातनं सांगितले, पंचवीस ते तीस वेळा रोज लाईट जाते. अर्धा अर्धा तास जरी धरला तर किती वेळ झाला तुम्ही सांगा. परत हे कर्मचाऱ्यांचं मी सांगितलंय, कर्मचारी अतिशय उद्धट वागते शेतकऱ्यांबरोबर, अजिबात म्हणजे फार त्यांचे इंग्रजांचे अधिकारी असल्यासारखे यांचं त्या डेली वेजेसवर असणाऱ्या पोरांचे वा वा वर्तणूक आहे शेतकऱ्यांबरोबर. हे प्रश्न मी सारखे त्यांना वारंवार एक वर्षापासून सांगतोय, तर त्याच्यावर त्यांनी काय ठोस असं पर्याय उपलब्ध करून दिला नाही. आमच्या आमदार साहेबांनी त्यांना कडक भाषेत निर्देश दिलेले आहेत, दोन तीन वेळा मी त्यासाठी मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यावर त्यांनी आमदारांनी समजा आमच्या गावातले दहा कामं सांगितले तर दोनच कामं केलेली दाखवतील, आठ कामं तशीच पेंडिंग ठेवतील. अध्यक्षांनी त्यांना, अध्यक्ष तानाजी पाटलांनी सुद्धा त्यांना बऱ्याच वेळा या बाबतीत त्यांना निर्देश दिलेले आहेत, परंतु त्यांच्यात काय फरक पडत नाही. गेंडे कातडी लोक आहेत, ते अधिकारी आहेत, ते त्यांचा माज उतरवला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
अजून इथं मागणं हिंडताय, भेट द्यायला सुद्धा येत नाही. आत बसून चहा प्यायला बाहेर जायला वेळ आहे तुम्हाला. इथं सरपंच गावचं बसलंय, लोक बसले, तुम्हाला येऊन भेट द्यायला वेळ नाही वय. असं कोण जहागीरदार लागून गेलाय तुम्ही? आमच्या पैशावर पगार आहे तुम्हाला. पारदिशी येऊन इथं तुमचं मार्ग काढाय. इतके दिवस निवेदन देऊन सुद्धा तुम्हाला साधं काम नीट करता आलं नाही. तिथं तुमचं कर्मचारी सुद्धा पाक मंत्री असले म्हणे बोलतात. लाईट गेली म्हणून सांगायला भ्या वाटतंय तुम्हाला. आम्हाला फोनवर तुमची भाषा उद्धट, कसं सांगायचं तुम्हाला आम्ही लाईट गेली म्हणून? त्या आमच्या इथलं डीपी सारखी एक फ्यूज जातो म्हणून हजार वेळा सांगितलं, तर आमच्याकडे विकत घेऊन दिली आम्ही, तरी तुम्हाला ते फ्युजा बसवाई वाटत नाही. त्या एक काम तुमच्याच्यानं होत नाही. सरपंच बसून तुम्ही मागणं दहा वेळा हिंडला, एकदा इथं विचारायला आला नाही वय.
घेऊ शकताय मीटर ते बदलता येत नाही.
उपोषणाच्या निमित्ताने आपण काय सांगाल?
ते त्याच टाईपचे आहेत सगळे. जरी
आज इथं दिघंचीचे सर स- माजी सरपंच अमोलदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली इथं दिघंचीतले सर्व ग्रा- ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ सगळे उपोषणाला इथं पाठिंबा द्यायला आलेले आहेत. कारण अ, दिघंचीमध्ये सगळं आता ओढ्याला पाणी आहे, तळ्यात पाणी आहे, पण लाईटीचा इतका डिस्टर्ब आहे, कारण ला लाईट सारखी दिवसातून तीस तीस वेळा ट्रिपिंग होत होती. त्यामुळं दिघंचीचा पाणी पुरवठा हा चार पाच दिवसांनी होत होता, ते आता आठ दहा दिवसावर गेला. तर त्यासाठी सरपंच साहेबांनी इथं आमरण उपोषणाचा इशारा दिला होता, तरी अधिकाऱ्यांना काय अ, कामच करायचं नाही असं त्यांची भूमिका होती. त्यांना आम्ही बऱ्याच वेळा वेळोवेळी सूचना दिल्या, पण आज त्यांनी इथं आम्हाला सांगितले, आश्वासित केले की तुम्ही आम्ही पाणी पुरवठ्याच्या ह्याच्यावर लाईटचा काय प्रॉब्लेम राहणार नाही आणि आम्ही आमची लाईटची सगळी व्यवस्था उत्तमरित्या करू असं साहेबांनी इथं सांगितलेलं आहे.
हे पहा, दिघंची गावामध्ये एम एस सी बीचा जो गलतान कारभार आहे, दिघंची गावातील एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी यांनी पैशाच्या हवेसापोटी जे गावाला वेठीस धरण्याचा प्रकार चालू केलेला आहे, त्या प्रकाराचा निषेध म्हणून या ठिकाणी दिघंची गावचे माजी लोकनियुक्त सरपंच अमोलदादा मोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी दिघंची गावचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे.
आएंगे आएंगे पैसे.
उपोषणकर्त्यांना आपण काय आश्वासित केले आता?
अ, दिघंची गावातील अ, काही ग्रामस्थ व माजी सरपंच श्री अमोल मोरे हे दिघंची व परिसरामध्ये काही दिवसांपासून विजेच्या खेळखंडोब्याबाबत अ, आमरण उपोषण करण्यासाठी बसले होते आपल्या आटपाडीमधील ऑफिससमोर. तर आपण या सर्वची जी प्रमुख मागणी होती की वीज पुरवठा सुरळीत राहावा, तर यासाठी ऑलरेडी आपण जेव्हा त्यांनी निवेदन दिलेलं होतं काही दिवसांपूर्वी तेव्हापासून त्याच्यावर काम केलेलं आहे. ई एच व्ही उपकेंद्र दिघंची येथे आम्ही अ, तांत्रिक अडचणी ज्या होत्या त्या दूर करण्यासाठी तिथं कामं केलेली आहेत. तसेच अ, वीज पुरवठा दिघंची व परिसरातला व विशेषतः पाणी पुरवठ्याचा सुरळीत राहावा यासाठी आम्ही उपाययोजना आवश्यक त्या केलेल्या आहेत. यासोबत अ, गाव गावांमधील वायरमन लोकांचे नंबर त्यांना त्यांच्याकडं उपलब्ध नव्हतेच त्यांचं मत आहे. तर यासाठी आम्ही उद्याच ग्रामपंचायतमध्ये आमचे दिघंची शाखा कार्यालयातील सर्व जनमित्र व वरिष्ठ अधिकारी यांचे भागनिहाय त्यांचे मोबाईल क्रमांक आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो आहे. व तसेच त्यांचे काही ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर व काही ठिकाणी फ्रिक्वेंट फ्यूज कॉल असल्याच्या त्यांच्या तक्रारी होत्या, तर त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही जे प्रस्ताव आमच्याकडून पुढे पाठवायचे ते आम्ही तातडीने पुढं पाठवू. आणि लवकरात लवकर जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांचा होता की दिघंचीचं सबस्टेशन ज्याचं काम चालू आहे ते झालं पाहिजे, तर त्याच्यामध्ये सन्माननीय आमचे कार्यकारी अभियंता इदाते साहेब यांच्या सूचनेनुसार ते काम सध्या युद्धपातळीवर चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही ते सबस्टेशन पूर्ण करून घेऊ आणि परिसरातील विजेच्या समस्या दूर होतील असं मी आश्वासित केलेलं आहे.
वारंवार वीज खंडित होणे याला काही तांत्रिक आता सध्याला अडचणी आहेत का?
अ, सध्या प्रचंड प्रमाणावर अतिवृष्टी व पाऊस व वादळवारा झाल्यामुळं काही ठिकाणी अडचणी आहेत. तर आ- तसेच ई एच व्ही उपकेंद्रामध्ये देखील काही समस्या होत्या, तर त्याच्यामध्ये इदाते साहेब यांनी आमच्या एजन्सी दिल्यामुळं आम्ही तिथं काम करून घेतलेलं आहे. आणि व येणाऱ्या काळामध्ये असे प्रॉब्लेम्स होऊच नयेत यासाठी आम्ही दर मंगळवारी प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स टप्प्याटप्प्यानं करू.